गडहिंग्लज शहरात नागरिकांच्या मध्ये फुटपाथविषयी जनजागृती व्हावी, नागरिकांनी फुटपाथचा वापर करावा, रस्त्यावरून चालणे धोक्याचे आहे, अपघात होऊ शकतात, स्वतःची आणि परिवाराची काळजी घेणे गरजेचे आहे, असे आवाहन आज विद्यार्थ्यांच्याकडून करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते अर्बन बँक असा लॉंग मार्च काढून नागरिकांना आवाहन केले. तसेच या लॉंग मार्चचे आयोजन नागरिक मंच या व्हॉट्सअप ग्रुपकडून करण्यात आले होते. सध्या नागरिक मंच गडहिंग्लजकरांचा आवाज बनत असून अनेक नागरिक आपल्याला भेडसावत असलेल्या समस्या नागरिक मंच ग्रुपवर रोखठोकपणे मांडत आहेत, असे प्रतिपादन यावेळी ग्रुपचे समन्वयक बाबासाहेब आजरी यांनी केले.
करते. मला खात्री आहे की एक दिवस याचा खूप मोठा परिणाम होईल, आणखी सर्व नागरिक आपले जे आहे ते फुटपाथचा वापर करायला लागतील. त्याचबरोबर जे फुटपाथवरती अजून अतिक्रमण आहेत त्या लोकांनी विनंती आहे पुन्हा की आपण हा फुटपाथ पादचारी लोकांसाठी मोकळा करायला पाहिजे. आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे.
नागरिक मंचच्या वतीने ह्या फुटपाथ मार्चचं आयोजन करण्यात आलेलं आहे, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच म्हणायचं आहे की फुटपाथवरून चालणं केव्हाही सुरक्षित आहे, आपण फुटपाथचा वापर करा. विशेषतः ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांना विनंती आहे की आपण हा फुटपाथ मोकळा करायला पाहिजे लोकांसाठी.
या अगोदर असे नागरिक मंचच्या वतीने कोणकोणते उपक्रम राबवण्यात आलेले आहेत?
नाही, आता जे नागरी सुविधा असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील, गटारे असतील, आरोग्य आहे, हे सगळे विषय हाताळलेले आहेत आणि पुन्हा मोठ्या प्रमाणात हाताळले जाणार आहेत सगळ्या.
आपण व्हॉट्सअपवर नागरिक मंच या नावाने एक ग्रुप काढलेला आहे, या ग्रुपविषयी काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग आहे. या ग्रुपमधून लोकांना आपली जे अडचणी असतात त्या त्या मांडल्या जातात. या ग्रुपवरती शासकीय प्रशासकीय लोकसुद्धा आहेत, मग ते त्यांच्या शंकाचं निरसन लगेच होतं. त्यामुळे त्यामुळे लोकांच्यात आनंद आहे. जवळपास एक हजार लोक आता या ग्रुपवरती आहेत. आमची अशी मनीषा आहे की म्हणजे त्याचं काम चालू आहे. व्हॉट्सअप ग्रुपवरती हे सगळं मॅनेज करणं अवघड आहे, त्यामुळे व्हॉट एक ॲपच तयार करतोय आम्ही गडहिंग्लजचा आवाज म्हणून, आणि त्या ॲपद्वारेच आता इथून पुढे सगळी लोकांची कामं होतील.
तर आम्ही नागरिक मंचच्या वतीने आव्हान करतो की विद्यार्थ्यांच्या मध्ये आपला फुटपाथचा वापर जो आहे तो वापर करण्यासाठी जागृतता निर्माण केली पाहिजे. विवेकानंद हायस्कूल गड गडहिंग्लज हायस्कूल गडहिंग्लज, साधना हायस्कूल गडहिंग्लज, त्याचबरोबर जागृती हायस्कूल गडहिंग्लज, V B Shinde high school Gadhinglaj अशा शहरातल्या नामांकित संस्था याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. आजपर्यंत गडहिंग्लज हायस्कूल गडहिंग्लज व साधना हायस्कूल यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या समवेत फुटपाथचा वापर नागरिकांनी करावा यासाठी जनजागृती रॅली जी आहे ती काढलेली आहे. त्याबद्दल मी विवेकानंद संस्थेचे मुख्याध्यापक व स्टाफ, त्याचबरोबर साधना हायस्कूलचे मुख्याध्यापक व स्टाफ ह्या सर्व ह्या दोन्ही संस्थेचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि इतर संस्थेने देखील आपल्या विद्यार्थ्यांच्या मध्ये जागृती आणण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या द्वारे समाजामध्ये जागृती आणण्यासाठी हे काम जे आहे ते करावं आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या समेत ही रॅली जी आहे ती काढावी अशा प्रकारची विनंती आणि अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.